नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. सालाबादप्रमाणे यावर्षीही सनी बारसे यांच्या वतीने मंगलगेट येथील गडप्पा कॅरम हाऊस येथे कॅरम चॅम्पियनशिप स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कॅरम चॅम्पियनशिपमध्ये शहर आणि जिल्ह्यातील कॅरम बोर्ड खेळाडू सहभागी झाले होते. सालाबादप्रमाणे या वर्षीही सनी बारसे यांच्या वतीने मंगलगेट येथील गडप्पा कॅरम हाऊस येथे कॅरम चॅम्पियनशिप स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कॅरम चॅम्पियनशिपमध्ये शहर आणि जिल्ह्यातील कॅरम बोर्ड खेळाडू सहभागी झाले होते. मागील 8 दिवसांपासून विविध गटात या स्पर्धा सुरू होत्या. आज स्पर्धेच्या अंतिम फेरीत कॅरम चॅम्पियनशिप योगेश परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत चॅम्पियनशिपची स्पर्धा पार पडली. या चॅम्पियनशिपमध्ये शहबाज शेख हे 2019 कॅरम चॅम्पियनशिपचे मानकरी ठरले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शहबाज शेख यांना 5000 रुपये रोख रक्कम बक्षीस स्वरूपात तसेच सन्मानचिन्ह देण्यात आले. समद कुरेशी यांना 3000 रुपये आणि सन्मानचिन्ह, तर राजू शेख यांना 2000 रुपये आणि सन्मानचिन्ह आणि अख्तर गड्डा यांना 1000 रुपये आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले.
ॲक्च्युली आम्ही इंटरनॅशनल लेवलला टुर्नामेंट खेळतो आणि 1954 सालापासून, म्हणजे आम्हाला जी माहिती त्यापासून थंबचा गेम खेळला जातो. तुम्ही इथे विदाऊट थंब खेळता, तर हे मला पहिल्यांदाच दृश्य बघायला भेटलं. असं आम्ही नुसतं ऐकून होतो, एका दुसरे टुर्नामेंट खेळलो असेल, पण पूर्ण टुर्नामेंट अशी पहिल्यांदाच पाहिली असो. पण मला एवढंच सांगायचं की ह्या खेळाने तुमचं करिअर नाही घडणार. मी आज वर्ल्ड चॅम्पियन, जवळपास माझ्याकडं 114 मेडल्स आहेत आणि माझ्याकडं वर्ल्ड टायटल हॅट्रिक आहे, 5 सार्क चॅम्पियनशिप आहेत. मी अशा युरोप कंट्रीजमध्ये, प्रत्येक युरोप कंट्रीजमध्ये दौरा करून आलो आहे, सगळीकडचे टायटल्स आहेत. जवळपास फक्त एक एशियन चॅम्पियनशिप सोडलं तर कॅरममधले जेवढे टायटल्स आहेत तेवढे सगळे टायटल्स आहेत माझ्याकडे. मला माझ्या खेळामुळे मला महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार, जो खेळाडूला सगळ्यात मोठा पुरस्कार असतो, तो सुद्धा मला 2000-2001 साली भेटला आहे. त्याच्यामुळे काल आम्हाला बालेवाडीला ज्या नॅशनल युथ गेम्स चालू आहेत त्यासाठी सुद्धा आम्हाला एक स्पेशल पर्सन म्हणून आमंत्रित केलं होतं राज्यवर्धन सिंग राठोडच्या संघात. तर ह्या खेळामुळे एवढी प्रसिद्धी भेटते आणि आज ह्या खेळामुळे बरेचसे खेळाडूंना उदरनिर्वाह तयार होतो. जे चॅम्पियन्स होतात नॅशनल इंटरनॅशनल लेवलला त्यांना डायरेक्ट जॉब भेटतो आणि जॉब असा नाही भेटत की त्यांना चांगला जॉब भेटतो. आज करिअरच्या दृष्टिकोनातून कॅरमला बघितलं जातं. आज जवळपास महाराष्ट्रामध्ये तब्बल माझ्या माहितीनुसार तरी 70 ते 75 खेळाडू फक्त कॅरम खेळल्यामुळे जॉबला लागलेले आहेत स्पोर्ट्स कोटामध्ये.
आणि असा हा खेळ की ज्यात मागच्या वर्षी जी वर्ल्ड चॅम्पियनशिप UKला झाली होती, त्या UKच्या चॅम्पियनशिपला महाराष्ट्र गव्हर्नमेंटतर्फे वर्ल्ड चॅम्पियन जे झाले त्यांना 70 लाख, रनरअप्स होते जे रियाज अकबर आणि त्यांना पण 70 लाख, संदीप देवरुखकर यांना 50 लाख, जवळपास 2.5 करोडचं कॅश अवॉर्ड महाराष्ट्र गव्हर्नमेंटतर्फे कॅरम खेळाडूंना देण्यात आलं होतं. मग मला तर असं म्हणायचं की तुम्ही हे खेळता ते योग्य आहे, पण ह्याच्यात जे चेंजेस आणले पाहिजेत तुम्ही, ते म्हणजे तुम्ही थंबचा गेम बंद करून तुम्ही विथ थंब कॅरम सुरू केला पाहिजे, ज्याने येणारी पिढी कॅरममधून भरपूर काही शिकू शकते. महाराष्ट्र कॅरम असोसिएशनची एक साईट आहे maharashtracarrom.com, आणि यूट्यूबवरती बऱ्याचशा मॅचेस आहेत, सनी बारसेंना माहिती आहेत, तर त्या मॅचेस बघून तुम्ही त्यातनं बरंचसं काही शिकू शकता. आज मी इंडियन ऑइलमध्ये जॉबला आहे, मी आज इंडियन ऑइलमध्ये कॅरममुळेच जॉबला आहे आणि मी इंडियन ऑइलमध्ये मॅनेजर आहे. बाकीचे बरेचसे खेळाडू जे आहेत इंडियन ऑइलमध्ये जे ऑफिसर्स आहेत, आणि प्रत्येक खेळाडूला कमीत कमी असा 30 ते 35 हजार रुपये इतर गव्हर्नमेंट जॉबमध्ये भेटतातच, हे प्रत्येकाला माहिती असेल. तर माझं सांगण्याचं महत्त्व एवढंच आहे की तुम्ही ह्याला करिअरच्या दृष्टिकोनातनं जर बघत असाल, आणि तुम्ही बघा असं मला वाटतं की न्यू जनरेशन, आज मला सनीने बऱ्याचशा एक दोन ज्युनियर खेळाडूंची पण ओळख करून दिली की जे स्टेट लेवलला सुद्धा खेळतात येऊन, पण ते जर इथे असाच गेम खेळत राहिले तर त्यांची प्रगती काय होणार? ह्याच्यातला फरक एवढाच आहे की आज, माफ करा जर मी चॅम्पियन्सबद्दल काय बोलत असेल तर सॉरी, पण हे 10 वर्षांनी जरी अजून कॅरम खेळले व्यवस्थित चांगला तर त्यांचा गेम त्या लेवललाच राहील फक्त. तर तुमचा गेम तुम्हाला जर वाढवायचा असेल तर तुम्ही हा गेम बंद करून, एक विनंती आहे सगळ्यांना की हा गेम तुम्ही बंद करून थंबचा गेम सुरू करा, जेणेकरून तुमच्यामध्ये फ्युचरमध्ये तुमच्याकडे वर्ल्ड चॅम्पियन्स तयार होतील, जे त्यांच्यासारखे दिग्गज जे खेळाडू आहेत ते मार्गदर्शन करतील, त्यांच्याकडचे शॉट्स सांगतील. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही कॅरमचा प्रसार करताच आणि आम्ही सुद्धा बऱ्याचशा टुर्नामेंट्सला जातो, मी सुद्धा शिकवतो, कोकणात जाऊन शिकवतो, आमच्या इंडियन ऑइलतर्फे कॅरम टुर्नामेंट कॅरम शिकवतो जाऊन. बरेचसे कोकणातले खेळाडू आज राष्ट्रीय स्पर्धेसाठी पार्टिसिपेट करणार आहेत चेन्नईला, नागपूरला, तर त्यांचे करिअर्स घडणार आहेत. आम्ही स्कॉलरशिपसुद्धा देतो इंडियन ऑइलतर्फे. 13 ते 19 वर्ष वयोगटातील जे खेळाडू असतात नॅशनल लेवलला परफॉर्मन्स करतात त्यांना प्रतिमहा 15,000 रुपयांनी स्टार्ट आहे की जे खेळाडू शाळेत शिकतात, म्हणजे याच्यासारखे जे खेळाडू आहेत त्यांचा नॅशनलला चांगला परफॉर्मन्स झाला तर 1 2 3मध्ये आले की त्यांना घर बसल्या 15,000 रुपये भेटतील आणि ते त्यांना ते प्रोत्साहन दिलं जातं की तुम्ही प्रत्येक टुर्नामेंटमध्ये पार्टिसिपेट करा आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हाला तुमचं करिअर घडवता येईल. गेम न खेळता तुम्ही थंब गेम सुरू करा, तुमच्या नंतरची जी पिढी आहे त्यांचं फ्युचर घडेल त्यामुळे. तर एवढंच बोलतो, धन्यवाद. जय हिंद, जय कॅरम.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.